ओम शांती. आज आहे तीन दहा दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, रावणाचा नियम आहे आसुरी मत, खोटे बोलणे आणि बाबांचा नियम आहे श्रीमत, सत्य बोलणे. प्रश्न आहे, कोणत्या गोष्टींचा विचार करून मुलांना आश्चर्य वाटले पाहिजे? उत्तर आहे, पहिला पॉइंट आहे, हे कसे बेहदचे अद्भुत नाटक आहे की जी फीचर्स अर्थात वैशिष्ट्ये, जी कृती सेकंदा सेकंदाला होऊन गेली ती पुन्हा जशीच्या तशी रिपीट होणार. किती आश्चर्यकारक आहे की एकाची फीचर्स दुसऱ्याशी मेळ खाऊ शकत नाही. दुसरा पॉइंट आहे, कसे बेहदचे बाबा येऊन साऱ्या विश्वाची सद्गती करतात, शिकवतात, हे देखील आश्चर्य आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, स्वतःच्या चार्टमध्ये पाहायचे आहे. पहिला पॉइंट, मी श्रीमताच्या विरुद्ध तर चालत नाही ना? दुसरा पॉइंट आहे, खोटे तर बोलत नाही ना? तिसरा पॉइंट आहे, कोणाला त्रास तर देत नाही ना? दैवी गुण धारण केले आहेत? दुसरा पॉइंट आहे, अभ्यासासोबतच दैवी आचरण अंगीकारायचे आहे. पवित्र अवश्य बनायचे आहे. कोणतेही घाणेरडे पदार्थ खायचे नाहीयेत. पूर्णपणे वैष्णव बनायचे आहे. शर्यत लावायची आहे. आजचे वरदान आहे, बाबांच्या आज्ञेनुसार बुद्धीला साफ ठेवणारे व्यर्थ किंवा विकारी स्वप्नांपासून मुक्त भव. स्पष्टीकरण आहे, बाबांची आज्ञा आहे की झोपताना सदैव आपल्या बुद्धीला क्लिअर अर्थात साफ करा. चांगले असो किंवा वाईट, सर्व बाबांच्या हवाली करून आपल्या बुद्धीला मोकळे करा. बाबांना देऊन बाबांसोबत झोपून जा, एकटे नाही. एकटे झोपता किंवा व्यर्थ गोष्टींचे वर्णन करता करता झोपता तेव्हा व्यर्थ किंवा विकारी स्वप्ने पडतात. हा देखील निष्काळजीपणा आहे. या निष्काळजीपणाला सोडून आज्ञेनुसार चाला तर व्यर्थ किंवा विकारी विघ्नांपासून मुक्त व्हाल. स्लोगन आहे, नशीबवान आत्मेच सच्चा सेवेद्वारे सर्वांचे आशीर्वाद प्राप्त करतात. ओम शांती.